Haresh Sawant, HN Networkमध्ये आपलं स्वागत. नवी मुंबई कामोठे स्वामी समर्थ मठ सेक्टर 34 कामोठे येथे समाजसेवक तुषार साळुंखे यांनी हक्काचं आमदार श्री विक्रांतदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत दंत तपासणी व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अध्यक्ष श्री राहुलभाई बोर्डे, एक मित्र म्हणून रोहितभाई गाडगे नेहमी भावासारखे पाठीशी उभे असतात, यांची मोलाची साथ समाजसेवक तुषार साळुंखे यांना लाभली. विक्रांतदादा पाटील म्हणजे लोकांच्या हाकेला धावणारा आमदार अशी ओळख आहे. आमदार विक्रांतदादा पाटील स्वामी समर्थ मठाला भेट देऊन स्वामींचे दर्शन केले व महाआरतीचा आस्वाद घेतला. समाजसेवक तुषार साळुंखे व सहकाऱ्यांकडून आमदारांचं स्वागत करण्यात आले. आमदाराने त्यांच्या भाषणातून व पत्रकारांशी संवाद साधताना तुषार साळुंखे यांचं भरभरून कौतुक केले व आभार मानले. समाजसेवक तुषार साळुंखे पत्रकारांशी मुलाखत देताना त्यांचे मन भरून आले.
आज सकाळपासूनच कामोठे, कळंबोली, खारघर, करंजाडे, खांदा कॉलनी, नवीन पनवेल, पनवेल, तळोजा प्रत्येक भागामध्ये माझ्याबरोबर काम करणारे माझे सहकारी, हितचिंतक, पक्षाचे कार्यकर्ते अशा सगळ्यांनीच अनेक सामाजिक उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. खरं तर माझ्यासारख्या वयाच्या 16व्या वर्षापासून समाजकारणामध्ये समर्पित राहून काम करणाऱ्या कार्यकर्त्यासाठी वाढदिवस असा सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून साजरा होणं यापेक्षा मोठा आनंद असूच शकत नाही. आणि त्यामुळे सकाळपासून तर अनेक कार्यक्रम झाले, पण आत्ता कामोठ्यामध्ये काही वेळापूर्वी आमच्या ज्येष्ठ नागरिक आणि माईमाऊलींसाठी माधव बाग येथे एक आरोग्य सहल, आरोग्याविषयी त्यांना त्या विषयात माहिती, त्यांना त्या विषयाचं मार्गदर्शन, तिथं गेल्यानंतर दिवसभराचं तिथल्या विषयाची माहिती घेऊन त्यांना त्यातलं सेमिनार पद्धतीनं काय काय जीवनामध्ये बदल केले पाहिजेत याची माहिती आणि त्यांची आरोग्य चिकित्सा हा विषय त्या ठिकाणी साकारण्यात आला. आता या ठिकाणी आपण ज्या बसमध्ये आपण उपस्थित आहोत ही एक अद्ययावत बस आहे, ज्यामध्ये आपण बघू शकता की डेंटल चेकअप आत्ता सुरू आहे. सकाळपासून या उपक्रमाची सुरुवात झाली. आमच्या साळुंखे जे असतील यांनी ह्यात इनिशिएट केलं आणि कामोठेवासियांसाठी डेंटल चेकअपचा एक आधुनिक अभिनव उपक्रम या बसच्या माध्यमातून आम्ही करू शकतो का हा प्रयत्न केला. आमचे डॉक्टर साहेब आहेत, MGM हॉस्पिटलच्या माध्यमातून आम्हाला ही मदत त्या ठिकाणी मिळाली आणि त्यामुळे आज सगळ्यांचं डेंटल चेकअप होणं, त्याच्यावरचे उपचार त्या ठिकाणी होणं हा सगळा विषय या ठिकाणी साकारला जातोय. मला वाटतं की आरोग्य शिबिरंसुद्धा आज आम्ही खूप करतोय, पण त्यातल्या त्यात अशा प्रकारे मोबाईल स्वरूपामध्ये जिथे लोक आहेत त्या ठिकाणी जाऊन जर का आम्ही डेंटल चेकअप करू शकतो, मला वाटतं एक मोठी गोष्ट आहे. आणि त्यामुळे शेवटी जनतेने जी काही आमदार म्हणून संधी दिली आहे, ही संधी मिरवण्यासाठी नाही तर जनसेवेसाठी आहे. ही जनतेच्या चरणीच समर्पित केली पाहिजे हे मानणारा मी कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे पहिल्या दिवसापासून त्याच भावनेनं काम करतोय. येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही असंच कार्यरत राहू. जनतेला सुद्धा या माध्यमातून मी वारंवार आवाहन करतच असतो, आजही करतो की जे जे प्रश्न या विभागाच्या विकासासाठी आपण करू शकतो, आपल्या सगळ्यांच्या कल्याणासाठी करू शकतो, ते सगळे विषय आमच्यापर्यंत आमच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून पोहोचवावे. कामोठ्यामध्ये आमचे प्रशांतजी कदम आहेत, आमची सगळी टीम आहे, राजकुमारजी पाटील आहेत, साळुंकेजींनी हा उपक्रम साकारला आहे, स्वप्नील काटकरजींनी तो उपक्रम त्या ठिकाणी साकारला आहे, संजय पाटीलजी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करतायत, आमचे कामोठ्याचे अध्यक्ष आहेत विकास घरतजी असतील, ही सगळी टीम आहे. या सगळ्यांच्या माध्यमातून एक चांगलं काम या ठिकाणी केलं जात आहे आणि त्यामुळे हे सगळे प्रश्न आपले जे जे प्रश्न माझ्यापर्यंत येतील ते सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे कटिबद्ध राहण्याचा मी प्रयत्न करीन. ही शाश्वती या निमित्ताने देतो. आपल्याला या उपक्रमाबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो. जनतेची सेवा करण्याचा जो वसा आपण सगळ्यांनी घेतलाय, आपण मिळून येणाऱ्या कालावधीमध्ये अजून ताकदीनं हा पूर्ण करू, हीच शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. आज आमचे लाडके दादा म्हणजे माननीय आमदार श्री विक्रांतदादा पाटील यांचा आज वाढदिवस आहे. हा उपक्रम जो आम्ही दंतचिकित्सा आणि शिबिर, मोफत शिबिर आम्ही आयोजित केलेली आहे, हा खूप महिन्यापासून माझ्या डोक्यात एक विचार होता की एक समाजकारण करता करता हा उपक्रम कसा लोकांपर्यंत पसरवला जाऊ आणि आपले हक्काचे आमदार जे आमचे विक्रांतदादा पाटील आहेत त्यांच्याशी मी हा विषय मांडला आणि माझ्या सहकाऱ्यांसोबत मी हा विषय मांडल्यानंतर आमचे MGM कॉलेजचे HOD doctor Thakkar साहेब, आमच्या नवभारत टाइम्सच्या जास्मिन मॅडम, असे आमचे सहकारी आहेत, त्यांनी आम्हाला हे करून मला उपक्रमाबद्दल एक प्रोत्साहन दिलं. आणि दादांशी जेव्हा मी भेटलो तर दादांनी ह्या उपक्रमासाठी एक चांगली एक मला दाद देऊन हा उपक्रम राबवण्याचा मला एक संधी दिली. आणि दादा, आज मी तुम्हाला सांगतो, गुरुपौर्णिमा 2 दिवसात होऊन गेली. मला काही एक पावसाळी अधिवेशनमुळे मला भेटता नाही आला दादांना, पण दादा आज तुमच्या शिष्याकडून एक गुरूंना एक भेट म्हणून हा एक उपक्रम मी देत आहे. सदैव आमचा एक तुमच्या संगती एक सावली म्हणून तुम्ही आम्ही पाठीशी राहावं अशी एक इच्छा. मी थोडासा फंबल होतोय कारण खरंच दादांसाठी म्हणजे मी लहानापासून बघत आलो आहे. जेव्हा मी डिग्रीला होतो तेव्हा मी दादांशी एकदा कॉलेजला असताना भेट झाली होती, बल्लाळेश्वरला दादा फॅमिलीसोबत आले होते. मी तेव्हापासून बघतोय दादांचं जे समाजकारण आहे, लोकांच्या प्रत्येक म्हणजे छोट्या छोट्या अडचणी, छोट्या छोट्या समस्या ते लोकांना वेळ देऊन जाणून घेऊन ते सोडवण्यामध्ये खूप म्हणजे त्यासाठी एक म्हणजे हक्काचा आमदार आम्ही बोलतो. बस छोटंसं बोलून मी माझी वाणी संपवतो.
MGM dental college आणि हॉस्पिटल कामोठे इथून आज इथे एक डेंटल चेकअप आणि ट्रीटमेंट कॅम्प लावला आहे. मी Doctor Vaibhav Thakkar, Head of the Department, Department of Public Health डेंटिस्ट्रीमधून आमचे डीन डॉक्टर श्रीवली नटराजन यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे कॅम्प आज साजरा केला आहे.
असं बघायला गेलो तर आम्ही कामोठे आणि रायगडच्या वेगवेगळ्या ठिकाणी असे शिबिर घेत राहतो आणि त्या शिबिरात आम्ही लोकांना मोफत दंतचिकित्सा करून देतो आणि त्यानंतर त्यांना जे तिथे लागणारी ट्रीटमेंट आहे ते पण आम्ही तिथे उपलब्ध करून देतो. उद्देश हे आहे की फक्त चेकअप ना करून तिथे त्यांची ट्रीटमेंट झाली पाहिजे, हे आमचं मेन एम आहे. त्याच्यासाठी आम्ही याच जागेवर एक मोबाईल डेंटल व्हॅन घेऊन येतो. त्याच्यामध्ये दोन फुल्ली फंक्शनल डेंटल चेअर्स आहेत. त्या चेअरवर आपण लोकांचे दात साफ करणे, त्यात फिलिंग करणे, त्यांचे दात काढणे अशी बेसिक ट्रीटमेंट आम्ही इथे प्रोव्हाइड करतो. ते झाल्यानंतर त्यांना काही ॲडव्हान्स ट्रीटमेंट लागेल तर त्याच्यासाठी आम्ही आमच्या डेंटल कॉलेजचे रेफरल कार्ड्स देतो. ते कार्ड्स घेऊन ते आमच्या कॉलेजला येतात आणि पुढची ट्रीटमेंट करतात. तर अशाप्रमाणे मिस्टर तुषार साळुंखे जे आहेत त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट केलं की आपण असं विक्रांतदादा पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्याला जनसेवेसाठी एक डेंटल चेकअप कॅम्प लावायचा आहे. तर म्हणून आम्ही हे त्यांचं जसंच रिक्वेस्ट आली, आम्ही आमचे टीमला तयार करून इथे आज उपस्थित झालो आहोत आणि आम्ही त्यांचे खूप आभार मानतो की त्यांनी MGM dental college आणि हॉस्पिटलना एक संधी दिली आहे लोकांसमोर यायची आणि आपली सेवा देण्यासाठी. तर म्हणून आम्ही मनापासून त्यांचा आभार मानतो आणि आमच्या सगळ्या टीम मेंबर जे इथे येऊन लोकांना लोकसेवा म्हणजे एक दातांचं ट्रीटमेंट ते प्रोव्हाइड करत आहेत, त्याच्यासाठी मी त्यांचं पण खूप आभार मानतो.
Bureau report, HN Network.